आज नगराध्यक्ष पदाचा अर्ज आपण भरताय पंढरपूरच्या, काय आपली म्हणजे प्रतिक्रिया राहणार?
आमचे मालक प्रशांत, आमचे नेते प्रशांत मालक परिचारक, समाधान दादा आवताडे साहेब, आमचे भाजप पक्षातर्फे मी आज नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे. तर स्वच्छ पंढरपूर, चांगलं पंढरपूर हेच आमचं ध्येय आहे.
काही भाजपकडून तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. पंढरपूर शहराच्या विकासासाठी खूप मोठ्या योजना भाजपच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहे. अशा वेळी या शहरातील माता भगिनी तुमच्याकडे आशेने पाहत आहेत. काय विजन आहे पंढरपूरबाबत?
ज्या योजना उपलब्ध असतील त्या आम्ही सर्वांसाठी त्या उपलब्ध करून देणार. कुठल्या लाडक्या बहिणीचा फायदा आहे, परत सगळ्या म्हणजे जेवढ्या कुठल्या योजना अजून इथून चालू होतील त्याच्यावर आम्ही सगळं
लाडक्या बहिणींचा फायदा वगैरे?
बोल.
हे करतो. हा.
गद्दारांना डावलून निष्ठावंतांना संधी प्रशांत मालकांकडून देण्यात आली आहे. 35 वर्षाच्या निष्ठेला कुठंतरी न्याय मिळालाय, काय वाटतं?
मी आदरणीय मोठे मालक असू द्या किंवा आदरणीय औदुंबरांना असू द्या किंवा दिवीचा भाऊ असू द्या किंवा वसंतदादा काळे असू द्या किंवा सुभाषदादा भोसले असू द्या, यांच्या माध्यमातून मी काम शहरामध्ये केलेलं आहे. गेले 35 वर्ष झालं आम्ही, माझी पत्नी मी 91 साली दोघं, माझी पत्नी पण निवडून आलती, मी पण निवडून आलतो. माझी पत्नी माझ्या संग 2 वेळा होती, माझा मुलगा होता. मी सलग आम्ही माझी 6वी टर्म 91 सालापासून आम्ही परिचारकच्या एकनिष्ठ राहिलेलो आहे. एकनिष्ठेचं आम्हाला फळ मिळालेलं आहे. आणि शहरामध्ये मुख्यमंत्री असू दे, त्यांचे माणसं असू दे किंवा पालकमंत्री असू दे किंवा शहरामध्ये सर्वे केला त्यांनी मोठ्या प्रमाणात गोरगरिबाचा किंवा सर्वसामान्य माणसाचा नगराशी कसा असावा, जनतेतून लोकांनी आम्हाला जनतेतून उमेदवारी मिळालेली आहे. माळे असू द्या, साळे असू द्या, कोळी असू द्या, नाई समाज असू द्या, मात्र समाज असू द्या किंवा मराठा असू द्या, मी माझं आडनावच आहे भोसले शिरसाट, की मला जात नाही कुठली. मी कोळी समाजात जरी असलो तर सर्वसामान्याचा माणूस आहे. माझे वडील सुद्धा नगरपालिकेमध्ये पकालीन पाणी पंढरपूर स्वच्छतामध्ये मोतारे धुवायचे, संडास धुवायचे माझे वडील. माझे सासरे सुद्धा नगरपालिकेमध्ये शहरासाठी मोठं त्यांचं योगदान आहे. आमचे शिरसाट कुटुंबाचं आम्ही 35 वर्ष माझी पत्नी मुलगा सर्व आम्ही आमचं आयुष्य ही जनतेसाठी आहे. आम्ही जिवंत राहणार जनतेसाठी, मरणार जनतेसाठी. करोना काळामध्ये आम्ही वर गेलो माघारी आलो. जनते स्मशानभूमीमध्ये आपल्या आई वडिलांना पण धन देत नव्हते. माझे तुम्ही फोटो बघा, वर स्मशानभूमीत जायचो मी, मास्क सुद्धा तोंडाला लावत नव्हतो. स्मशानभूमीत जाऊन वारलेले वडीलधारी माणसं असू द्या किंवा जवान असू द्या, त्यांचे धंद्याचं काम करायचो. करोना काळामध्ये त्याला दवाखान्यामध्ये न्यायचो. महापुरामध्ये मी 5000 लोकांना जेवण देतो. किंवा नगराध्यक्ष मी आता जे आपण म्हणतायत, आपण आपल्या नगराध्यक्ष साधनाताई भोसलेंनी 7 वर्षामध्ये कामं केलेले आहेत, ही राहिलेली. पण आता जे तुम्ही म्हणताय, काय लोक म्हणतात धूळ झाली आहे, धूळ झाली आहे. अरे बापरे, धूळ म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. शहरामध्ये पाऊस मोठा, आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तरी आता हे त्याला आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कामही करायचं आहे. आपण उपनगरामध्ये जाऊन बघा, प्रशासन माध्यमातून रिंग रोड असू द्या किंवा मोठे मोठे बायपास असू द्या, मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कामं झालेली आहेत. आता सुद्धा आपल्या शहरामध्ये काम करत असेल तर आपल्याला केंद्रामध्ये आपण बघतो घरकुल योजना असू द्या, आपल्याला दवाखान्यामध्ये गोरगरीब माणसं किती जर मरायचे, मोदी सरकारच्या माध्यमातून भाजपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपला दवाखाना असू द्या, आरोग्याची व्यवस्था असू द्या किंवा लाडक्या बहिणी, महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणीला आपल्या लाडक्या बहिणी गोरगरीबाला 1,500 म्हणजे किंमत लोकांना गरीब भरपूर झालेली आहे. तर प्रत्येक माझ्या माता बहिणीला 1,500 रुपये महिन्याला घरपोच पैसे मिळतात किंवा योजना असतील, रिक्षा असतील, माता बहिणी रिक्षाचा असू द्या किंवा कुठल्या आपण बघितलं मोठ्या योजना आहेत. जर आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास व्हायचा असेल तर भाजप सरकार पाहिजे आपल्याला. केंद्रामधून आम्हाला निधी आणता येतो. महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस आमचे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत, प्रशांत मालकाच्या माध्यमातून समाधान दादा आवताडे आपले आमदार आहे, याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आणणार आहे आणि कामं करणार आहे. आम्हाला जेव्हा
भाऊ, प्रस्थापितांचं आव्हान वाटतंय तुम्हाला समोर?
नाही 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 मला आव्हान बिव्हान काय ना, सर्वसामान्याचा माणूस आहे. जनतेचा आता एवढा मोठा आनंद झालेला आहे की तुमच्या मीडियाच्या लोकांवर सुद्धा चेहरा बघितला असो त्यांना सुद्धा मोठा आनंद झाला. शहरामध्ये लोक गटरा करणार असू द्या किंवा गटारा बसणार असू द्या किंवा नाभिक असू द्या, माळे असू द्या, सर्वसामान्य कोळी असू द्या, कोळी असू द्या, मातंग असू द्या, मुस्लिम समाज असू द्या, सगळ्यांच्या चेहरा इतका आनंद झालेला आहे की आम्ही नगराध्यक्ष म्हणजे जनताच नगराध्यक्ष झालेली आहे. शहरामध्ये माहिती आहे आपण, मी नगराध्यक्ष असताना शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. पूर्ण शहरामध्ये गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि नगराध्यक्ष असताना नगराध्यक्ष आला आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे. मी प्रत्येक घरामध्ये यायचो, सर्व आरोग्य इन्स्पेक्टर असू दे, बांधकाम कमिटी सभापती असू दे, बांधकाम अभियंता असू द्या, मुख्य अधिकारी असू द्या, सर्व सगळी टीम शहरामध्ये सफाई कामगार असतो ती मी सर्व एका भागात घेतो आणि त्या भागाचा पूर्ण साफसफाई असू, लाईट असू द्या किंवा काय काम असू द्या, जेव्हा मूलभूत सुविधा असेल त्याप्रमाणे माझ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही कामाबाबतीत हायगेच करणार आहे. म्हणजे आता माझ्या 10 महिन्यामध्ये मी नगराध्यक्ष होतो, मला शहरामधून रोज 500 लोक भेटायला यायचे, त्यांचं समाधान करून मी कामं करायचो. कुठला माणूस मी कधीच नाराज केला नाही. आता
दुहेरी लढत होणार आहे भाऊ, त्यामुळे कुठेतरी एक वेगळा मेसेज जातोय.
एवढा तुम्ही आम्ही यात उतरलोय ना, दुहेरी असू द्या, तिहेरी असू द्या, शे असू द्या, आम्ही कुठला विचार माझ्या पत्नीनं आम्ही आमची उमेदवार आम्ही केली नाही. हे जनतेनं मायबापाने सगळ्या त्या फडणवीस त्यांचे भाजपच्या सरकार असू दे किंवा त्यांना जे सर्वे केला आपल्या शहरामधला, त्या जनता मायबापाने आमचे उमेदवार, माझ्या पत्नीची उमेदवारी त्यांनी सांगितलेल्या सर्वेमध्ये की करत असेल तर माझे नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट त्यांनी सुद्धा 2 वेळा नगरसेवक म्हणून काम केलेलं, बांधकाम कमिटी सभापती म्हणून काम केलेलं आहे. आता आपण म्हणतो धुळमुक्त धुळमुक्त धुळमुक्त, का धुळ आपण करणारच काम काय धुळीच कमळ म्हणजे कमळाशिवाय माणसं मतं टाकणार नाही.
म्हणजे कमळ फुलणार अशी तुम्हाला गॅरंटी?
आता इतर कुणाला आपण बघितलं, आपण आता बिहारमध्ये पाक चोपडा साफ झालाय. बिहारमध्ये आपल्या भाजपा अपेक्षा होत्या, त्याच्यात दुप्पट दुप्पट जागा मिळालेल्या आहेत. शहरामध्ये सुद्धा चांगल्या बहुमतानं असा इतिहास घडल की मोठ्या प्रमाणात नागरिक आपला भाजप होणार आहे. लोक कमळा पण टाकणार, मुस्लिम असू द्या, कुणी असू द्या, आम्हाला जात नाही किंवा नाही लोकांना, आमच्या माता मुस्लिम असू द्या, कोण असू द्या, त्यांना कुणाला असं भाजपला मग टाकणार सगळे म्हणणार आहेत, होय म्हणणार नाही.
विजयाची खात्री आपल्याला, विजयाची खात्री आहे 100%.
ओके. बस.
आमचा विजय, आमच्या माझ्या पत्नीचा विजय हा 100% निश्चित विजय आहे. मोठ्या प्रमाणात लीड मिळून आम्ही विजय होणार आहे.